नमस्कार, मी Priyanka Chandale. कथासंग्रह-फक्कड गोष्टी, लेखक-शंकर पाटील. कथा-पैज. पैज लावली की भरमू भातमारे काही करायला तयार होत असे. हॉटेलात बसल्या बसल्या एकदा पंचवीस कप चहा ढोसला होता. गतसाली एका लग्नात जेवायला बसला आणि पैज लावली. भादराने एका बैठकीला पुरणाच्या पंचवीस पोळ्या हडप केल्या. भरमूची खात दांडगी होती. अशातला भाग नव्हताच. पैज लागली लावली की तो भाळायचा. मग पा मागचा पुढचा विचार न करता करायचा. पैजेसाठी त्याचा जीव सतत गहाण टाकलेला असायचा. असा भरमू म्हणजे एक अचाट माणूस होता. लोकांना मात्र तो खुळचट वाटायचा. अस्वलाचा माकडाचा खेळ बघावा तसे लोक काहीतरी पैज लावून त्याचा खेळ बघत. तोही करामत करून दाखवी. वर्षानुवर्ष हा खेळ चालू होता. गाव पैज लावत असे, पण अमुक एक तो करणार नाही अशी पैज कधी कोणी लावत नसे. अचाट भरमू असं गावानं त्याचं नाव पाडलं होतं. चार लोक बसलेले असले आणि भरमू आला की हटकून कसली तरी पैज निघे. कारण अशी पैज लावणं काही अवघड नव्हतं. कोणीतरी चवली पावली फार तर अधिली समोर ठेवली की त्याला स्फुरण येत असे. बास, एवढ्यात त्याचा खेळ बघायचा बघायला मिळायचा. म्हणजे सिनेमाच्या एका तिकिटात सगळ्यांना बोलपट खुला व्हायचा. शिवा बारटक्क्याच्या मळ्यात गुऱ्हाळ सुरू होतं. गावचे चार लोक रस प्यायला गोळा झाले होते. पेला दोन पेल्यात सगळे गारद झाले. किती आग्रह केला तरी रसाचा तिसरा पेला काय कोणी तोंडाला लावत नव्हतं. एवढ्यात एकाच्या डोक्यातनं शक्कल निघाली. म्हादा रसाळ खुदकन हसून म्हणाला, आईला पैज लावली तर भरमू भातमाऱ्या किती रस पिल? एक जण म्हणाला, पिल की दोन चार शेर. चार शेर असं म्हणून दुसरा एक जण बोलला, चा नाही रस हाय ह्यो. हात वर करून म्हादा रसाळ म्हणाला, रसाचं काय लावलंय, चाराला सहा शेर पिल, रुपये पाच दिन पाच. अशी खुद्द शिवा बार टक्क्यानं पैज लावली. आणि म्हादा बोलला, पाच रुपये काय करायचं, फकस्त एक अधिली काढून समोर ठेवा.
फकस्त एक अधिली काढून समोर ठेवा.
पेतोय सहा शेर रस मोजून मोजून. शिवा म्हणाला, बोलवा त्याला. म्हादा रसाळ उठलाच. त्याला उठलेलं बघून पुन्हा शिवा म्हणाला, ते चा प चा पेणं निराळं आणि रस पेणं निराळं. एका शेरात तोंडाला मिठी बसल.